पॅरामाउंट कंपनीतील वरिष्ठ मंडळींनी आपापल्या इलाक्यात पैशाचा बाजार मांडला. बार्शीचं काम पाहणाऱ्या महिलेची तर सावकारीच तेजीत राहिली.
MAHATMA FULE जन आरोग्य योजनेचं काम पाहणाऱ्या पॅरामाउंट कंपनीनं रुग्णालयांकडून पैसे खाऊन गरीब गरजू रुग्णांना हक्क मारण्याचं पाप केलं. रुग्णसेवेच्या नावाखाली धंदा मांडून बसणारी मंडळी समाजात मात्र उजळ माथ्यानं फिरताना दिसतात. ज्यांची आका म्हणून ओळख बनली ते सत्कार सोहळे स्वीकारत मिरवत निघालेलं सगळ्यांनीच पाहिलं. इन सोलापूर न्यूज चॅनलच्या दणक्यानं MAHATMA FULE जन आरोग्य योजनेचे एकूण एक मारेकरी सध्या बिळात लपलेत. ज्यांनी या योजनेचा बाजार मांडला तो प्रत्येक जण आता बाजारच्या भावातच जाणार हेही तितकंच खरं. ज्यांनी पॅरामाउंट कंपनीशी लागेबांधे जपून रुग्णांना हक्क नाकारला अशी हॉस्पिटलसुद्धा आता सुटणार नाहीत. एकेकाभोवती कारवाईचा फास नक्कीच आहे. कुणी जात्यात आहे तर कुणी सुपात आहे इतकंच. बार्शी मोहोळ माढा तालुक्याच्या सुपरवायझर मित्रिंदा पौळ यांची तर सावकारीच सुरू आहे. कित्येक आरोग्य मित्र हे त्यांच्या सावकारीखाली दबलेले होते. पॅरामाउंट कंपनीचा प्रत्येक अधिकारी निलाजरा म्हणावा लागतो. भ्रष्टाचाराच्या पैशानं आलेला मस्तवालपणा याचीच उदाहरणं समोर येतात. मित्रिंदा पौळ मॅडम त्यापैकीच एक. या बाईंवर अलीकडं कारवाई करण्यात आली आहे. तरी देखील कुठल्या तरी बड्या धेंडाला गाठून सेवेत यायचं आणि आपला कार्यभाग उरकायचा यासाठी त्यांचे प्रयत्न आहेत. मुळात या बाईंची नियुक्ती ही कंपनीनं चुकीच्या पद्धतीनं केली आहे. अनुकंपा तत्वावर पौळ यांची कंपनीनं आरोग्य मित्र म्हणून नियुक्ती देण्यासंदर्भात संधी दिली होती, परंतु पौळ यांना दर महिन्याला प्रत्येक हॉस्पिटलकडून मिळणारी वर कमाई माहीत होती म्हणून पौळ यांनी आरोग्य मित्र पद नाकारून सुपरवायझरपदी नियुक्ती द्यावी अशी मागणी केली होती. याबाबत कंपनीचे अधिकारी सुजित पाटील, नागराज गुजरे, नागनाथ बनसोडे, दीपक वाघमारे आदींनी पौळ मॅडम यांच्या घरी जाऊन सर्व वर कमाईची विभागणी आणि वाटपाबाबत चर्चा केली. अशी खळबळजनक चर्चा आजही ऐकायला मिळते. हॉटेल गौरी बार्शी इथं राहणं यासह फोर व्हीलर गाडीची व्यवस्था अधिकाऱ्यांसाठी करणं हे निश्चितच कष्टाच्या पैशातून नाही, पद घ्यायचं ते एखाद्याच्या टाळूवरचं लोणी खाण्यासाठी आणि अन्य डोम कावळ्यांनी देखील चोच मारायची हा धंदा बार्शी विभागात चालला. अर्थात प्रत्येक ठिकाणी जिल्ह्यात पॅरामाउंट कंपनीनं MAHATMA FULE जन आरोग्य योजनेच्या कामासाठी मोठी वसुली करताना गरीब गरजू रुग्णांचे हक्क पायदळी तुडवले आहेत. या भ्रष्टाचारी रॅकेटचा आका आणि या आकाचा आका कचाट्यात आहेत.
प्रशासन यंत्रणेला यांच्या भोवतीचा फास आवळावा लागेल, तेव्हा जिल्ह्यात गरजू रुग्णांना MAHATMA FULE जन आरोग्य योजनेचा लाभ मिळणार आहे. आता ही पॅरामाउंट कंपनी कोणाची आणि तिला कुणाचा आशीर्वाद हे पाहूयात उद्याच्या बातमीपत्रात.